गुदप्रदेशी खाज येणं हा एक प्रकारचा आजार आहे, तर या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये. गुदकंडू म्हणजेच गुदप्रदेशी खाज येणे, ज्याला प्रुरायटिस ॲनी असेही म्हटलं जातं. गुदप्रदेशामध्ये शौचाच्या ठिकाणी जर खाज येत असेल तर या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये. गुदप्रदेशी खाज येणं हा एक प्रकारचा आजार आहे, ज्याला प्रुरायटिस ॲनी म्हणजेच गुदकंडू असे म्हटले जाते. या आजारामध्ये गुदप्रदेशी जर इन्फेक्शन झालेलं असेल तर खाज ही मोठ्या प्रमाणामध्ये येते. जनरली ही खाज सकाळी शौचानंतर येते किंवा रात्री झोपताना येते. खाजून खाजून कालांतराने तिथे जखम तयार होते व याच्यातनं एक, एक प्रकारचा चिकट स्राव किंवा कधी कधी रक्त पण येऊ शकते. त्यामुळं जर गुदप्रदेशी खाज येत असेल तर त्याला त्वरित उपाय करणं हे गरजेचं आहे. गुदप्रदेशी खाज येणे, गुदकंडू म्हणजेच प्रुरायटिस ॲनी याची प्रमुख कारणं काय काय आहेत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण जर आपण पाहिलं तर गुदप्रदेशची अस्वच्छता. मित्रांनो, गुदप्रदेश हा एक प्रायव्हेट पार्ट आहे, अतिशय नाजूक भागा नाजूक जागा म्हटली जाते. गुदप्रदेशी शौचानंतर व इतर वेळी जर अस्वच्छता राहत असेल तर यामुळे गुदप्रदेशी एक प्रकारे इन्फेक्शन होतं, बुरशी तयार होण्याची शक्यता असते आणि यामुळं गुदकंडू म्हणजेच गुदभागामध्ये खाज ही मोठ्या प्रमाणामध्ये येताना दिसते. जर फिशरचा त्रास असेल, मूळव्याधीचा त्रास असेल, ॲप्सिस भगंदरचा त्रास असेल, इवन ॲनल पॉलिपचा त्रास असेल किंवा कोलायटिसचा त्रास असेल तर या आजारांमध्ये गुदे प्रदेशामधनं काही चिकट स्राव येत असतो आणि हा चिकट स्राव गुदप्रदेशाच्या बाहेर पसरल्या गेल्यामुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये इन्फेक्शन होऊन खाज येण्याची शक्यताही असते. दुसरे प्रमुख कारण जर आपण पाहिले तर सतत लूज मोशन म्हणजे पोट साफ होणारी, जुलाब करणारी औषधं घेणं. ज्या व्यक्ती सतत पोट साफ होणारी औषधं किंवा जुलाब घडवून आणणारी औषधं घेत असतात या व्यक्तींच्या पोटामधनं किंवा आतड्यामधनं एक चिकट स्राव नेहमी पाझरत असतो. तो जर स्राव गुदप्रदेशी पसरला गेला तर त्यामुळे देखील बऱ्याच रुग्णांना, बऱ्याच व्यक्तींना गुदप्रदेशी खाज येणे म्हणजे गुदकंडू हा प्रकार होताना दिसतो. पुढचे महत्त्वाचे कारण म्हणजे कपडे, ज्या व्यक्ती अतिशय खडबडीत, अतिशय टाईट कपडे घालतात त्या व्यक्तींना गुदकंडू जास्त होण्याची शक्यताही दिसून येते. कारण की जसं टाईट जीन्स घातल्या, जाड कपडे घातले, एकाच ठिकाणी जर बसून काम असेल तर यामुळे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घाम येताना दिसतो. हा घाम वेळच्या वेळी पुसला जात नाही किंवा त्याची स्वच्छता होत नाही, त्यामुळे बऱ्याच व्यक्तींना गुदकंडू हा प्रकार होताना दिसतो. स्त्रियांमध्ये योनिस्राव जर होत असेल, ज्याला अंगावरनं पांढरं जातं असं म्हणतात, या हा जर स्राव अतिप्रमाणामध्ये होत असेल तर यामुळं तो स्राव गुदप्रदेशी पसरून देखील गुदकंडू होताना आपल्याला दिसून येतो. गुदकंडू हा काही त्वचा रोगांमुळे पण होताना दिसून येतो. काही प्रकारच्या जंतू संसर्गामुळे पण हा होतो. काही चुकीच्या पद्धतीचे साबण किंवा काही स्टेरॉइड्सचे काही स्टेरॉइड्स असतील किंवा ज्याच्यामध्ये कास्टिक सोडा मोठ्या प्रमाणामध्ये आहे अशा प्रकारचे साबण, किंवा काही रुग्णांना जर त्या साबणाची ॲलर्जी असेल अशा प्रकारचे जर साबण वारंवार वापरण्यात आले तर गुदप्रदेशी इन्फेक्शन तयार होते आणि गुदकंडू निर्माण होताना दिसून येतो. गुद ठिकाणी होणाऱ्या काही लैंगिक आजाराचे देखील लक्षण हे एक गुदकंडू आपल्याला दिसून येते. अशा प्रकाराने जर आपण पाहिले तर गुदकंडूची ही प्रमुख लक्षणं, प्रमुख कारणं ही आपल्याला दिसून येतात. पुढील व्हिडिओमध्ये गुदकंडू म्हणजे प्रुरायटिस ॲनी याचे उपचार काय याविषयी समजून घेऊया.